आम्ही चाललोय आता नंदुबाईच्या घरी, म्हणजे आमच्या लाडक्या नंदुबाई म्हणजे आमची पायल, तिच्या घरी. पण आता मोकळ्या हाताने कोणी जात नाही आपल्या मुलीच्या घरी, त्यामुळे आम्हीच चालवलं होतं. तांदूळ घेऊन गेलतो, कारण तिला ती म्हटली होती मला तांदूळ पाहिजे, मग तिला तांदूळ घेऊन गेलतो. आणि मध्ये जागा नव्हती म्हणून मावला पण मध्ये बसवलं होतं मी. ती तर मस्त एन्जॉय करत होती, पण नंतर म्हणली मला मध्ये बसायचं नाही, मला पुढंच बसायचं. मग तिला मी पुढं बसवलं आणि जरा आम्ही घराजवळ आलो होतो. चला तुम्हाला पण घर दाखवते, म्हणजे आमचा पाहुणचार कसा. आणि तांदूळ नेताना तर आमची हालत लय बेकार झाली होती, कारण तांदूळ भरपूर होता आणि रस्ता पण एवढा खराब होता ना, आयुष्यभर. काल काय व्हिडिओ नीट मला शूट करताच आला नाही, तर चला आता सकाळी म्हणलं चला आपण शूट करू थोडं. आता आलो आम्ही नंदुबाईच्या घरी, चला तुम्हाला मी दाखवते. चला मयूर, इकडे स्वयंपाक चालू आहे, भाकरी चालल्यात, जेवणाची तयारी सगळी. माऊ हाय का?
हाय खा पिका.
खा प्या, ती खा प्या. चला मी तुम्हाला पूर्ण घर दाखवते. घरी आता कोण नाहीये, सगळे गेले.
घेऊन येणार ना.
इथे बाबा बसले.
ए हे घे.
बाबा हाय करा की.
हे का काढलं गे ना म्हणा.
आता आले तर रानातून ते बघा.
अशी वैतागली अशी.
असं बाहेरचं आहे सगळं. आता आम्ही जेवण करतो आणि लगेच निघणार पण आहे घरी. तिला ड्रेस घ्यायचा आहे, मग म्हटलं ड्रेस घेऊन आपण जाऊ घरी. मयूरला पण पुण्याला जायचं आहे आता, तर थोडा वेळ बसणार आम्ही आणि नंतर मग जाणार. कसं वाटतंय तुला बहिणीच्या घरी आल्यावर? पहिल्यांदा आलायस ना?
हो हो, पहिल्यांदा झालो, खूप दिवसानंतर छान वाटतंय.
मी लग्नानंतर पहिल्यांदाच येतेस ना?
हो, पहिल्यांदा आलोय आपण दोघं पण, छान वाटतंय.
काल मुक्कामी राहिलेलो आम्ही, पण रात्री नाही का म्हटलं कोण येते कोण नाही व्हिडिओमध्ये, म्हणून मी काय केलंच नाही स्टार्ट.
हो.
म्हटलं आता सगळी घरातले गेलेत, मग आता आपण करूयात, कारण आता घरी कोणच नाही, फक्त ते बाबा आणि त्यांचे तिचे मिस्टर आहेत फक्त, एवढेच.
माऊ इकडे.
चला चाललोय आम्ही आता घरी. जेवण वगैरे झालं आमचं. चला तर मी तुम्हाला आहे ना बाहेरचं यांचं पायलचं घर दाखवते, म्हणजे माझ्या नंदुबाईचं.
माऊ
वेगळं वापर आहे ना. हे छान वाटतं मला. ते आहेत ते.
कोणता ड्रेस घेऊ? हा चांगला वाटतोय का हा? कोणता भारी वाटतोय? हा वाटतोय. हा घ्यायचा की हा घ्यायचा?
सगळे
चला. घरी आल्यावरती मी मावला झोपवलेलं, पण हे पार्थनी तिला लगेच उठवलं आणि हसतोय कसं बघा तिला झोपेतून उठवल्यावर. आणि उठवल्यावर दोघांची अशी मस्ती चालू होती ना की दिवसभर त्यांची चालूच असते म्हणा. दोघींना आमच्या एवढं वैताग देतात की नाही ही दोन पोरं. घरामध्ये लय पोरं म्हणजे माणसं आहेत त्यांना सांभाळायला, पण सगळ्यांना नक्की ना नाकीनऊ आणतात ही दोन कार्टी. खरंच म्हणजे <laughs> लय अवघड आहे या दोघांना सांभाळायचं म्हणजे. चला बघा त्यांची मस्ती कशी चालली होती. आम्ही आता चाललोय नाथाला म्हणजे 32 शिराळ्याला. चला म्हणजे सगळे आमची फॅमिली सगळी चालली आहे, म्हणजे सगळे लेडीजच चालले, दुसरं म्हणजे जेंट्स असं कोण नाही आहे, लेडीजच आहे. चला तुम्हाला पण दाखवते की आम्ही म्हणजे कुठं चाललोय ते. चला.
माझ्या मनाला मी जातोय बहिणीकडे.
आत्ता चालू आहे. मी दर्शन घेतलं, बाकीचे दर्शन घ्यायला थांबले गेलेत, आता बघू आल्यावर.
कॉम्प्युटर व मोबाईल विभाग वावर.
माऊ.
बाळा.
माझं पोरगी आहे, काही नाही.
थांबा. रेंज नाही. माझं पण झोपलं या पुरगी.